सण सौभाग्याचा, बंध अतूट नात्याचा या मंगलदिनी पूर्ण होत तुमच्या सर्व इच्छा. माझ्या सर्व मैत्रिणींना आणि भगिनींना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार सर्वांना, Priyani's Vlogsमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वटपौर्णिमेमध्ये पडणाऱ्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळून जातील, जसं की पौर्णिमा तिथी कधी सुरू होत आहे, कधी संपत आहे, वडाचं पूजन करण्याचा मुहूर्त काय आहे, वटपौर्णिमा नेमकी कधी आपल्याला साजरी करायची आहे, दहा जून की अकरा जून, कारण कॅलेंडरमध्ये दहा जूनला वटपौर्णिमा लिहिलेला आहे, पण पौर्णिमा जी आहे ती अकरा जूनला दाखवलेली आहे. मग पूजा नेमकी कोणत्या दिवशी आपल्याला करायची आहे, कोणत्या मुहूर्तावर करायची आहे आणि सर्वात महत्त्वाचं, वटपौर्णिमेला जर तुमची मासिक पाळी असेल, मासिक पाळीचा चौथा दिवस तुमचा असेल तर अशावेळी आपण वडाचं पूजन कसं करावं. त्याचबरोबर सुतक विटाळ जर तुम्हाला अचानक आला त्यावेळी आपण वडाचं पूजन कसं करू शकतो, या व्यतिरिक्त बरीच माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हिंदू पंचांगानुसार मराठी महिन्यातील तिसरा महिना हा ज्येष्ठ महिना म्हणून ओळखला जातो. ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला वटपौर्णिमा साजरी केली जाते. यावर्षी वटपौर्णिमा दहा जून दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशी आलेली आहे. पौर्णिमा तिथी ही दहा तारखेला सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि अकरा तारखेला दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी समाप्त होत आहे. त्यामुळे वटपौर्णिमेची पूजा म्हणजे वडाची पूजा जी आहे ती आपल्याला दहा तारखेलाच करायची आहे. वटपौर्णिमा दहा जूनला मंगळवारी साजरी केली जाणार आहे. वडाची पूजा करण्याचा मुहूर्त दहा तारखेला सकाळी आठ वाजून बावन्न मिनिटांपासून असून ते दुपारी दोन वाजून पाच मिनिटांपर्यंत आहे. या वेळेमध्ये आपल्याला वडाचं पूजन करायचं आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित महिलांनी, सवासिनी महिलांनी वडाची पूजा करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. त्यामागे कथा सांगितली जाते ती अशी: प्रसिद्ध तत्ववक्ता अश्वपती हा भद्र देशाचा राजा होता. त्याला बालसुख मिळाले नाही यासाठी त्याने अठरा वर्ष कठोर तपश्चर्या केली. त्यानंतर सावित्री देवीने कन्यादानाचे वरदान दिले. त्यामुळे जन्म घेतल्यानंतर मुलीचे नाव सावित्री ठेवण्यात आले. मुलगी मोठी झाली, ती खूप रूपवान होती. योग्य वर न मिळाल्याने राजा दुःखी असायचा. राजाने स्वतः मुलीला वर शोधण्यासाठी पाठविले. जंगलात तिला सत्यवान भेटला. सत्यवान हा शाल्वराजाचा द्रमसेन नावाच्या अंध राजाचा मुलगा होता. शत्रूकडून हरल्यामुळे राजा आपल्या राणी व मुलासहित जंगलात राहत होता. ही घटना कळल्यानंतर नारद ऋषींनी अश्वपतींना सत्यवानाच्या अल्प आयुष्याबद्दल सांगितले. सत्यवानाचे आयुष्य केवळ एक वर्षाचेच असल्याचे कळल्यावर आई वडिलांनी तिला खूप समजावले, पण सावित्री तिच्या धर्मापासून हटली नाही.
तिच्या जिद्दीपुढे राजाला नतमस्तक व्हावे लागले. सावित्री आणि सत्यवान यांचा विवाह झाला. सत्यवान अत्यंत सद्गुणी, धर्मनिष्ठ आणि बलवान होता. आई वडिलांची पूर्ण काळजी घेत असे. सावित्री राजवाडा सोडून जंगलातल्या झोपडीत आली होती. ती देखील आपल्या आंधळ्या सासू सासऱ्यांची सेवा करीत होती. सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस जवळ आला. नारदांनी सावित्रीला सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस आधीच सांगितला होता. जसजशी वेळ जवळ येऊ लागली तसतशी सावित्री अधीर होऊ लागली. तिने तीन दिवस आधी उपवास सुरू केला. नारद मुनीच्या सांगण्यावरून पितराची पूजा केली. रोजच्याप्रमाणे सत्यवान लाकूड तोडण्यासाठी जंगलात जाऊ लागला म्हणून सावित्री त्याच्याबरोबर गेली. सत्यवानाच्या मृत्यूचा तो दिवस होता. सत्यवान लाकूड तोडण्यासाठी एका झाडावर चढला, पण चक्कर आल्याने तो खाली पडला. सावित्रीने आपल्या मांडीवर नवऱ्याचे डोके ठेवून त्याला मिठी मारायला सुरुवात केली. तेव्हा यमराज येताना तिला दिसले. त्यांनी सत्यवानाचा जीव घ्यायला सुरुवात केली. सावित्री ही यमराजाच्या मागे मागे चालू लागली. त्यांनी खूप नकार दिला, पण सावित्री म्हणाली, माझा नवरा जिथे जातो तिथे मला जायलाच हवं. वारंवार नकार देऊनही सावित्री मागे पुढे चालत राहिली. सावित्रीची निष्ठा आणि पतीची भक्ती पाहून यमाने तिला तीन वरदान दिले. एक वर म्हणून सावित्रीच्या आंधळ्या सासू सासऱ्यांना डोळे दिले. दुसरा वर म्हणून तिला हरवलेले राज्य दिले. तिसरे वरदान म्हणून सावित्रीने संतान प्राप्तीचे वर मागितले होते. कोणताही विचार न करता यम प्रसन्न झाला आणि अस्तु म्हणाला. वचनबद्ध यमराज पुढे सरकू लागला. सावित्री म्हणाली की भगवंता, मी एक सद्गुणी पत्नी आहे आणि तू मला संतान होण्याचे वरदान दिले आहे. हे ऐकून यमराजाला सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. सावित्री त्याच वटवृक्षाजवळ आली. तिथे तिच्या पतीचा मृतदेह पडला होता. सत्यवान जिवंत झाला. आई वडिलांना दिव्य प्रकाश मिळाला आणि त्याचे राज्यही परत आले. अशा प्रकारे सावित्री आणि सत्यवान दीर्घकाळ राज्याचे सुख उपभोगत राहिले. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच परत मिळविले. म्हणून ज्येष्ठ महिन्यामध्ये पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून पतीला दीर्घ आयुष्य मिळावं अशी प्रार्थना करतात व उपवास करतात. वटसावित्री व्रत पाळल्याने व ही कथा ऐकल्याने व्रत करणाऱ्या वैवाहिक जीवनातील समस्या, सर्व संकटे दूर होतात अशी सुद्धा भावना आहे. या कथेवरून आपल्या लक्षात आलं असेल, हा जो सण आहे तो पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आहे, आपल्या अखंड सौभाग्यासाठी आहे. मग अशा या मोठ्या सणाला जर तुम्हाला मासिक पाळी आली तर घाबरून जाऊ नका. मग ती पाळीमध्येच पूजा केली तर माझा चौथा दिवस आहे, मग मी डबल डोक्यावरून पाणी घेऊन पूजा केली तर, बघा, असं काहीही करू नका. तुम्हाला जर मासिक पाळी आली, जसं की पहिला, दुसरा, तिसरा दिवस तुमचा या वटपौर्णिमेच्या दिवशी असेल, तर अशा वेळेला तुमच्या घरामध्ये इतर कोणी जेव्हा कथा वगैरे वाचतील तर त्यावेळेस तिथे बसून तुम्ही कथा ऐकू शकता. तुमच्या घरातील इतर महिला, जसं की तुमच्या सासूबाई असतील, तुमच्या जाऊबाई असतील, त्या जोपर्यंत पूजन करत नाही तोपर्यंत त्यांच्यासोबत आपण उपवास धरू शकतो आणि त्या जेव्हा जेवण करतील त्यावेळेला आपण मनोमन यमदेवाचं स्मरण करून आपण आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करून अर्ध्या दिवसाचा उपवास करून दुपारी जेवण करू शकतो. या दोन गोष्टी करू शकतो किंवा तुम्ही मोबाईलवर सुद्धा या दिवशी वटपौर्णिमेची कथा ऐकू शकता आणि यमदेवाचं स्मरण करून यमदेवाला पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करू शकता. पण या दिवशी माझा चौथा दिवस आहे, दोन वेळा डोक्यावरून स्नान करते आणि मग मी पूजा करते. तर बघा, असं बरेच जण तुम्हाला करायलाही सांगत असतील आणि तुम तुम्हालाही वाटत असेल. तर मासिक पाळीमध्ये दिवसांच्या महत्त्वापेक्षा जो आपला फ्लो असतो, जे आपलं ब्लिडिंग होत असते, त्याला जास्त महत्त्व आहे. भलेही वटपौर्णिमेच्या दिवशी तुमच्या पाळीचा चौथा दिवस आहे, पण तुम्हाला फ्लो सुरू आहे. मग तुम्हाला फ्लो सुरू असताना तुम्ही दोनदा काय चारदा जरी डोक्यावरून पाणी घेतलं तरीसुद्धा तुम्ही पूजा नाही करू शकणार. का नाही करू शकणार? कारण तुम्हाला फ्लो सुरू आहे. मासिक पाळीचं कसं असतं, जोपर्यंत आपल्याला फ्लो आहे तोपर्यंत आपण पूजापाठ, देवधर्म या गोष्टी करू नाही शकत. हे जे लोक पाळतात, जे लोक मानतात त्यांच्यासाठी मी सांगत आहे. जे लोक या गोष्टी मानतच नाही, पाळतच नाही, त्यांच्यासाठी मग मासिक पाळीत ते काहीही करू शकतात. पण आपण पाळतो माझ्यासारखेच, म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. चौथ्या दिवशी जर तुम्हाला फ्लो सुरू असेल तर तुम्ही ही पूजा करू नाही शकत. मग तुम्ही या पद्धतीनं यमदेवाचं स्मरण करून त्यांना प्रार्थना करू शकता आणि कथा जी आहे ती ऐकू शकता. मोबाईलवर ऐकू शकता किंवा घरातील मंडळी वाचतील त्यावेळी तुम्ही ऐकलीत तरीसुद्धा चालू शकता. आता समजा तुम्हाला सुतक पडलं, सुतक असतानाच वटपौर्णिमा आली तर अशा वेळीसुद्धा तुम्ही पूजा नाही करू शकत. मग तुम्ही सेम या पद्धतीने कथा जी आहे ती तुम्ही मोबाईलवर ऐकू शकता, कारण तुमच्या घरातील इतर मंडळीसुद्धा कुणी कथा वाचू शकणार नाही. तुम्ही मोबाईलवर कथा ऐका आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी, अखंड सौभाग्यासाठी यमदेवाचं स्मरण करून प्रार्थना करू शकता. याचबरोबर विटाळ असेल तरीसुद्धा हेच आपल्याला करायचं आहे. हा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो की मी गर्भवती आहे, मी गरोदर आहे, तर मग गरोदर महिलांनी वडाची पूजा करावी काय, वडाला प्रदक्षिणा घालाव्यात काय? तर बघा, सातव्या महिन्याच्या अगोदरपर्यंत तुम्ही वडाचं पूजन करू शकता. तुम्हाला जो उपवास ठेवायचा असेल, डॉक्टरांनी तुम्हाला सांगितलं असेल उपवास वगैरे ठेवायला, तुम्हाला जर झेपत असेल तर तुम्ही ते उपवास वगैरे ठेवू शकता. वडाची पूजासुद्धा तुम्ही करू शकता आणि वडाला प्रदक्षिणा तुम्ही घालू शकता. पण एक गोष्ट तुम्ही टाळायची आहे, ती म्हणजे दुसऱ्यांची ओटी तुम्हाला भरायची नाही आहे, कारण ऑलरेडी तुमची ओटी भरलेली आहे. तुमच्या ओटीमध्ये तुमचं बाळ आहे, मग तुम्ही दुसऱ्यांची ओटी नाही भरू शकत. तुम्ही वडाची पूजा करू शकता, पण तुम्ही कुणाची ओटी नाही भरू शकत. आणि समजा तुम्ही गरोदर आहात, तुम्हाला दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा किंवा कोणताही महिना सुरू असेल, तुम्हाला बेडरेस्ट सांगितलेला आहे, तुम्हाला कुठे बाहेर जायला नाही सांगितलं, तर अशा वेळेला तुम्ही पूजा नाही केली तरीसुद्धा चालेल. पुढच्या वर्षी तुम्ही पूजा करू शकता. तुम्ही मोबाईलवर किंवा घरातील इतर महिला कथा वाचतील त्यावेळी तुम्ही कथा ऐकू शकता. यमदेवाचं स्मरण करून त्यांना आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि आपल्या अखंड सौभाग्यासाठी प्रार्थना तुम्ही करू शकता. बाकी तुम्हाला पूजेसाठी वडाच्या झाडापर्यंत जाणं वगैरे शक्य असेल तर तुम्ही नक्कीच जाऊन तुम्ही पूजन करू शकता. जसं बघा, नवरात्रीचे शुभ रंग असतात, त्याचप्रमाणे वटसावित्रीचा कोणता शुभ रंग असतो का? या दिवशी विशिष्ट रंगाची साडी घातली जाते का? विशिष्ट रंगाच्या बांगड्या घातल्या जातात काय? तर बघा, असं काहीही नाही. हा सौभाग्यवती स्त्रियांचा सण आहे आणि अखंड सौभाग्यासाठी हे व्रत आपण करू शकतो. मग सौभाग्यवती स्त्रियांसाठी किंवा जे पूजा व्रत वैकल्य जे शुभ किंवा मंगल समारंभामध्ये कोणते रंग वापरले जातात, लाल, पिवळा, हिरवा हे जे रंग आहेत ते आपण अखंड सौभाग्याचे रंग आपण मानतो. मग या रंगाच्या साड्या तुम्ही परिधान करू शकता, पण हीच घालावी तोच घालावा नाही, हा रंग शुभ अशुभ आहे असं काहीही नाही. आणि हो, वटसावित्री सणाला नवीन साडी खरेदी करावी असं सुद्धा काही नाही. तुमच्या घरातील ज्या जुन्या साड्या आहेत त्या तुम्ही घातल्या तरीसुद्धा चालतं. फक्त काय आहे, आपले जे सणवार व्रत वैकल्य असतात त्याला सांगितलं जातं की काठापदराच्या साड्या घालाव्यात. तर तुमच्या घरातील जरी जुनी असेल त्यातलीच तुम्ही काठापदराची साडी या दिवशी नेसली तरीसुद्धा चालू शकतं, नवीन घेण्याची गरज नाही. जर का तुम्ही वटसावित्रीला नवीन साडी घेत असाल किंवा तुमची पहिली वटसावित्री आहे तर तुम्ही घेऊ शकता. शक्यतो काठापदराची घेण्याचा प्रयत्न करा. सौभाग्याचे रंग मानले जातात, त्यापैकी कोणत्याही एका रंगाचे घेण्याचा प्रयत्न करा. फक्त काळ्या निळ्या रंगाची साडी तुम्ही नेसू नका. आता आपल्याकडे बऱ्याच अशा महिला आहेत ज्यांच्याकडे साडी नाही आहे किंवा त्या साडी नेसू शकत नाही, त्यांनी कधी साडी नेसलेली नाही.
तसं तुम्ही नव्याण्णव टक्के ट्राय करा की या सणाला, या दिवशी, या व्रताला साडीच परिधान करायची आहे. पण ते शक्य नाही झालं तर मग तुमच्या लग्नामध्ये घेतलेला एखादा घागरा आहे, एखादा ड्रेस असेल किंवा तुमच्या मिस्टरांनी आवडीने त्यांच्या आवडीचा एखादा ड्रेस वगैरे तुम्हाला घेतलेला असेल तर तो ड्रेस घालून तुम्ही पूजन केलं तरीसुद्धा चालू शकतं. शेवटी काय आहे ना, मनामध्ये भाव आणि श्रद्धा असायला हवी. तुम्ही काय घालता याला महत्त्व नाही आहे, तुम्ही किती श्रद्धेने विश्वासाने हे व्रत वैकल्य करता याला जास्त महत्त्व आहे. आणि त्याचबरोबर बांगड्यासुद्धा या दिवशी लाल हिरव्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा आणि काचेच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा. मेटलच्या, प्लास्टिकच्या किंवा फक्त एखादं ब्रासलेट वगैरे या दिवशी असं काही घालू नका. तुम्ही कमीत कमी दोन दोन बांगड्या घाला, पण काचेच्या बांगड्या घाला. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.